लक्षात असू द्या, स्वराज्यासाठी केवळ मराठीच लढत नाहीये, तर कन्नड लढताय, गुजराती लढतायत, मुसलमानही लढतायत. या सगळ्यांचंच या सगळ्यांचं धर्मांतर न करता त्यांना आपण आपलं मावळं बनवूया. लक्षात असू द्या, जाती धर्माचं
मनमाडला प्रसिद्ध शाहीर नंदेश उमप यांचा शिवसोहळा कार्यक्रम संपन्न. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकच्या मनमाडमध्ये सुप्रसिद्ध शाहीर नंदेश उमप व पथकानं शिवसोहळा सादर केला. कार्यक्रमाच्या माध्यमातून उमप यांनी शिवरायांच्या जीवनाची संगीतमय गाथा सादर करून शिवप्रेमींना खिळवून ठेवलं. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा अंजुमताई कांदे, आमदार सुहास कांदे यांच्यासह शिवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ, नाशिक.